हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. निघाले मी सुळ्याला, थोडंसं काम पण आहे कारण बाबा आता लवकर मुंबईला जाणार आहेत, तर मग थोडंसं पॅकिंग वगैरे घरातलं जे आहे ते करावं लागणार आहे, काही गोष्टी रॅप करून ठेवाव्या लागणार आहेत. तर मग जाणार होते बुधवारी, पण काही ना काही ते कामं येत राहिले आणि पुढे होत राहिलं. मग लवकर जातो म्हणायला लागले, परवा फोन आला बाबांचा, म्हटलं ठीक आहे मी येते. आणि तन्वीला मी मेसेज टाकला की तन्वी मी येणार आहे म्हणून. मग ती म्हटली की मामी काहीतरी तुझ्या हातचं बनवून घेऊन ये प्लीज म्हणून. मग तिला बिर्याणी फार आवडते आणि तन्वी हॅज नो आयडिया की मी आज तिच्यासाठी बिर्याणी बनवून घेऊन चालले. तर बऱ्यापैकी सगळं आवडले. मी बिर्याणी कशी करते ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबवरती आहे माझ्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकताय. आणि आता हे आवरले, फक्त थर लावायचे बाकी आहेत, ते तेवढे लावते आणि निघताना मग आपण तुम्हाला डिरेक्टली बिर्याणीचा टोप दाखवते. तत्पूर्वी तयारी दाखवते काय आहे. ग्रेव्ही पूर्ण, इथे काजू आणि बरिस्ता तयार आहे, कुकरची शिट्टी काढलेली आहे. हा मी यावेळी इंडिया गेट बासमती राईस वापरला आणि याच्यामध्ये हे जे ब्राऊन कलरचे दिसते तर मी बिर्याणी मसाला टाकला होता जेव्हा फोडणी दिली होती तुपामध्ये तेव्हा. झालाय चांगला गरम आहे. तर आता हे थराची बिर्याणी लावायची आहे मला, पटपटपट लावून घेते आणि मग भेटू आपण. छान बिर्याणी झालेली आहे. राजनंदिनी टाटा. माऊ आता संध्याकाळी येणार. अरे असा टाटा कोण करते? टाटा. चला, हा असाच चला लागलाय रोहित शर्मा. चला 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 येणार माऊकडे जाते मी. Bye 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 tata. हा टाटा. हा नको आता, संध्याकाळी येतो आता, खाऊ घेऊन येतो तुला. बाय बिल्लू.
हे बघ तिकडे बघ.
हा बोल की. हा.
चला आपण येऊन पोहोचलेलो सुळ्यामध्ये आणि आता चाललेलो आहोत शेतात.
पवारवाडी.
अरे आता वाघ आला तर काय करशील रे?
हं?
वाघ आला तर काय करशील?
आहे की हातात आहे की माझ्या.
हा बॅट आहे तुझ्या हातात. चला आपण येऊन पोहोचलेलो आहोत सुळ्यात. शांत झालंय सगळं आता. यात्रेच्या दिवशी दंगा होता जरा. चला आता मॅडम आमच्या बघणार आहेत सरप्राईज मॅडमचं.
ओ गरम गरम आहे. ओ मला वाटलेलंच. Thank you so much भाई, तुझ्या हातची बिर्याणी हेवन आहे.
कसं काय गेस केलेलीस? कसं काय गेस केलं? थोडंसं मीठ कमी आहे त्याच्यात, मीठ मीठ थोडंसं कमी असेल मे बी, तरी पण मी टाकलंय.
काय?
आणि गरम गरम आहे तसं घ्या,
Thank you.
प्लेटीत घ्या काढून.
कधी खाऊ असं होतं मला आता. कधीपासून मागवत होते मी.
मी आज लय फास्ट फास्टमध्ये केल्या.
काय पण मीच घाबरलोय. बिर्याणी
घे बाबांना पण दे, तू पण घे, कारण ते गरम गरम आहे, खराब होईल दुपारपर्यंत. आत्ताच करून आणले सोड खरं. यात पाणी आहे का नाही सांगायचं फक्त. तर मी तुला काय वाटतं यात पाणी आहे?
माती.
कलरचं पाणी आहे.
कलरचं पाणी आहे ना, आपल्या शेतात सोडलंय हे
बाबा काय फुल.
तर ते बादलीत वत.
पाणी.
कुठलं
कुठल्या? हे प्यायचं पाणी
त्या त्या
ऐसे हालत है हमारी.
ते वतून टाक, वतून टाक ते.
शेतातली ना, असं पाणी सोडतात. बघा पाणी फक्त काळं कुठं आलंय पाणी पूर्ण.
कंप्लेंट केली पाहिजे.
त्याच्यात
ते म्हणून हंडा वतायला नको पाहिजे होता.
ए धर बाई, जड आहे.
प्यायसाठी आणले की आता ते होईल तोपर्यंत हे नंतर बसेल ते.
प्यायला होईल ग, जेवणासाठी ते मी आणलेलं.
जरा धर ग.
अरे हंडा धुतलेला तो पण गेला कामात.
हे रंगपंचमीचं पाणी आहे, रंगपंचमी खेळायचं आहे. असं पाणी सोडल्यात शेतात. आता जेव्हा मी मुंबईवरून गावी यायला निघाले होते तेव्हा असेच बॉक्स पॅक केले होते सगळ्या सामानांचे आणि आता परत तेच करावं लागते. काय केलं आहे, यात्रेच्या वेळी आहेराच्या साड्या वगैरे आणल्या होत्या, खूप सारं सामान घरी लागणार होतं ते घेऊन आले होते. मग जे काही उरलं होतं ते व्यवस्थित ठेवत होते. ताई काय बोलल्या की ज्या आपल्याकडे आहेराच्या काही साड्या उरल्यात किंवा काही जे कपडे आहेत ते पण पॅक कर, म्हणजे खराब होणार नाहीत. मग ह्या मोठ्या बॉक्समध्येच काही अंथरुणं जी होती किंवा आहेराच्या थोड्याशाच साड्या उरल्या होत्या त्या साड्या वगैरे पॅक केल्या, सेलोटेप लावून पूर्ण पॅकिंग करून टाकलं.
वरती आता कसं आहे, नवीन कौलं असल्यामुळे पाऊस किंवा वारा आला तर त्या कौलांवरती जी धूळ असते तर ती खाली पडते, त्यामुळे ते थोडंसं तेवढीच घाण असते, बाकी काही पडत नाही. आता ह्या दोन रूम ज्या आहेत त्या अजूनही तयार करायच्या होत्या, जसं काही थोडंसं फिनिशिंगचं काम बाकी होतं. पण यात्रेच्या वेळी इतकी कामं पेंडिंग राहिलेली आहेत, कारण काय होतं, गावातल्या सगळ्यांनीच कामं काढली आणि खूप साऱ्या यात्रा होत्या आजरा तालुक्यामध्ये, त्यामुळे जे कामगार होते त्यांनाही खूप लोड झाला होता. त्यामुळे बऱ्यापैकी आम्ही आवरून घेतलेलं. त्यातल्या त्यात आमच्या खिडकींना अजून स्लायडिंग वगैरे लावणंसुद्धा राहिलं होतं, पाठीमागच्या साईडला गटरचं कामसुद्धा राहिलेलं आहे. आणि कमेंट सेक्शनमध्ये होतं की होम टूर दे, तर मी तेच विचार करत होते की कशी देऊ, तरीही मी ती केलेली आहेच, एंडिंगला तुम्हाला सांगेनच. त्याच्यानंतर काय केलं, मी यायच्या आधीच मोठी मोठी जी भांडी होती ती ताईने आणि बाबांनी बॉक्समध्ये भरून ठेवली होती. मग मला बाबा काय बोलले होते की किराणा थोडासा उरला आहे धनश्री आणि तो मुंबईला घेऊन जाऊयात आणि येऊन तू बघ. मग म्हटलं ठीक आहे. ताई पण म्हणायला लागल्या, त्यांनी पण सांगितलं की थोडं थोडंसंच ठेव चार पाच दिवसांच्या पुरतं, बाकी सगळं तू बॉक्समध्ये पॅक कर आणि कांजूरला घेऊन जा. मग त्यासाठीच मी मध्ये जेव्हा कांजूरमार्गला गेले होते तेव्हा मी काही सामान वगैरे भरलं नाही जास्त. सचिन आहेत, दळप वगैरे बाकीचं करून ठेवून आले होते मी त्यांच्यासाठी, पण बाकी हे चहा पावडर किंवा ह्या बाकीच्या गोष्टी काही मी जास्त भरल्या नव्हत्या, कारण मला माहीत होतं थोडं ना थोडं उरणार आहे डाळी वगैरे. मग याच्यामध्ये चहा पावडर जवळजवळ मी असे तीन बॉक्स घेऊन आले होते, एकच बॉक्स संपली. त्यानंतर मी साखर पाच किलो आणली होती, तर साखर सगळीच संपली, कारण आम्ही टँकचं वगैरे हे वापरलं होतं त्याच्यामुळे. डाळी मी घेऊन आले होते जास्त, जवळजवळ तीन साडेतीन किलो डाळ मी घेऊन आली होती, तुरीची डाळ, तर त्यातली पण जास्त नाही संपली, कारण घरात वापरायची डाळ वेगळी आणली होती आणि गोड्या जेवणासाठीची डाळ जी होती ती वेगळी होती. मग त्याच्यामुळे अशा थोडेफार गोष्टी उरलेल्या आहेत. आता लाल तिखट पण आहे मम्मीकडून, जे मम्मीला ह्यावर्षी करायला चालत नाही त्याच्यामुळे माझ्या मावशीने करून दिलं होतं ते तिखट थोडंसं. आणि त्याच्यानंतर जेव्हा यात्रेसाठी गरम मसाला केला होता घरी तर तोही मसाला उरला होता, मूग डाळ थोडीशी उरली होती, तर त्या सगळ्या गोष्टी घेतल्यात मी. आणि गरम मसालासुद्धा मी घरी आणला होता, तर त्यातलाही बऱ्यापैकी उरला. म्हटलं ठीक आहे, ह्यावेळी मला ग-, मुंबईला गेल्यानंतर डीमार्टची खरेदी करायची गरज नाही, कारण ऑलरेडी महिनाभर सामान पुरेल एवढं आहे. त्यासोबतच आमच्या शेतात आलेले जे तांदूळ आहेत, भात तर तोसुद्धा करून घेतलेला आहे, मग त्याच्यामुळे तेही आहेत आणि त्याच्यानंतर दळपसुद्धा आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मुंबईला गेल्यानंतर मला घ्याव्या लागणार नाही आहेत. जे काही आहे ते सगळं आता पॅक करते. आणि बाकीचे हे बॉक्स वगैरे तुम्ही बघितलेलात, मी घेऊन आलेच होते. आणि हे साईडला तुम्ही ट्रे जो आहे तोही बघितलेला, तर त्यामध्ये सुद्धा काही मसाले ठेवले होते, तर तेही मसाले ताई म्हणायला लागले की काही ठेवू नको, इथे खराब होणार सगळं, जेव्हा तुम्ही याल तेव्हाची गोष्ट, जे खराब होणार नाही तेवढंच, म्हणजे जसं डिटर्जंट किंवा साबण ह्या गोष्टी ठेवल्या होत्या, बाकी काही जास्त नाही ठेवलं मी. आता ह्यांना लागणार होतं म्हणून कोवाडून येताना मी काही भाजी, कांदा, टोमॅटो वगैरे घेऊन आले होते चार पाच दिवसांसाठी. बाकीच्या मग ह्या हळद वगैरे ताई पण म्हणाल थोडंसंच जे काही आहे ते ठेव, जास्त काही बाहेर काढून ठेवू नको, परत आपल्याला ते पॅकिंग करायला प्रॉब्लेम होईल, कारण तसंही मला गुरुवारी परत यावं लागणारच आहे.
फायनल सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी. आता फक्त जे जे घेऊन जायचं आहे तेवढं बाकीचं पॅकिंग केलं आम्ही. आणि हे जे डबे तुम्ही बघताय तर हेही मी येताना घेऊन आले होते. ह्या डब्यामुळे खूप साऱ्या सोप्या गोष्टी झाल्या होत्या, कारण प्लास्टिकचे जे डबे आहेत ते तर तेही सगळे एकामेकात घालून नीट ठेवून जाणार आहे. इथे तुम्ही साईडला बघताय खिडकीला अजूनही स्लायडिंग नाही, आम्ही फक्त जाळी बाहेरून बसून घेतली होती आणि ग्रिल बाहेरून बसून घेतली होती. हे सगळं आवरलं आणि मी निघाले.
नका घुंगरूट आहेत म्हणे बघा इथं.
घ्या फुल.
आरवलं एकट्यालाच पाठी
होय, पुढे बसेल.
पुढे बसलेला मगाशी.
करिता बरोबर गाडी चालवता की बरोबर.
होय, स्टेअरिंग वरती हात ठेवलेले की आम्ही दोघं पण बाहेर होतो ना, असा हे करून तो बाहेर असा बघालता. आता म्हटलं चालवतोय.
Bye bye.
चल की रे बाळा.
बसलेला. आता मुंबईला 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 आलास ना तिथे पाठवते तुला बोलते अजून पण चान्स आहे, थांब.
मुंबईला पंधरा दिवस चल म्हटलं सरळ तिला.
आ, आ. मम्मीला थोडं काढत आहे आणि रडायला लागला तर आणि कोण घेऊन जायचं माहिती काय, जवळ आहे.
सोळ चलत जाऊन सांगायचं चलत.
चला Bye
होय, मधल्या रस्त्यात. Bye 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 Aarav.
bye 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 कर की आरव, तसं करायचं नाही.
बाय.
होय <laughs> बाय कर, उपकार केल्यासारखा करतोय.
हे आंबे झाड कोणाचे इथं?
कुठली यो हिची भावकीची.
काका आंबे खात बस.
यो इथे घे.
कोवाडला येऊन जवळजवळ मला वाटतं एक दोन अडीच तास झाले. आम्ही तिथून सव्वा चारला निघालो आणि बरोबर पावणे पाच पाचच्या दरम्यान येऊन इथे कोल्हा कोवाडमध्ये पोहोचलो सुळ्यातून निघून. आता परत मे बी मला गुरुवारी जायचं आहे, कारण त्यांना मुंबईला पाठवून द्यायचं, थोडंसं अजून राहिलं आहे काम. मग ते बाबा म्हणायला लागले की आपण एक काम करतो, गुरुवारी परत ये जा आणि बघू काय काय. म्हटलं ठीक आहे. आणि तुम्ही सगळे लोक सुळ्यातलं घर याचा व्हिडिओ मागत होतात की होम टूर दे. आता एक तर कसं झालं, आम्ही सगळं आवरले तिथलं आणि आता आवरायचा पसारा सुरू होता. मग आता म्हटलं काय करायचं काय करायचं, कारण थोडंसं अस्ताव्यस्त आहेत, कारण कारण का ते त्या व्हिडिओमध्येच सांगेन. म्हणून शेवटी मी होम टूर केलेला आहे, पण असं एकदम आपण म्हणतो ना की एकदमच टापटीप असं नाही आहे, कारण थोडासा पसारा तो आहेच. तर तो होम टूरचा व्हिडिओ नेक्स्ट येईल आणि होप सो की तुम्हाला आवडेल, कारण अजूनही पूर्ण घर तयार व्हायचं आहे, पण ते आता कामगार थोडासा आळसपणा करतात यात्रा झाल्यानंतर. सो ते सगळं मी मांडलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही ते पाहून घ्या. आणि खूप खूप जणांनी टाकलं होतं की होम टूर दे. मी आजच्या व्हिडिओमध्ये कमेंट एक पिन के केली होती की वेळ लागला थोडा व्हिडिओ यायला, तर त्यामध्ये पण होतं की होम टूर दे सुळ्याची. म्हटलं ठीक आहे, पुढच्या वर्षी मात्र नक्की प्रॉपर येईल जेव्हा मी परत राहायला जाईन तेव्हा तिथे. तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो आणि नेक्स्ट ब्लॉग पाहायला विसरू नका. Bye bye.